त्या फुकरून टाक आपली पहिला पुकार.
चला दुसऱ्या फेरीचे पुकार आपल्या समोर येतील. मैदान क्रमांक एक वरती पुढील होणारा सामना सोंडाई माता खैराट आणि त्याच्या विरोधात जयनवान बालिवडी, दोन्ही टीमसाठी पहिला पुकार. मैदान क्रमांक एक वरती दुसऱ्या फेरीतील पहिला सामना सोंडाई माता खैराट आणि त्याच्या विरोधात जयनवान बालिवडी, फर्स्ट कॉल.
इथं पण दे, यो पण दे, ए आपण दे. थांब थांब. हा थांब.
मैदान क्रमांक दोन वरती सेकंड राऊंडची पहिली मॅच छत्रपती नांगुर्ले आणि त्याच्या विरोधात भैरवनाथ देऊलवाडी, पहिला पुकार. मैदान क्रमांक दोन वरती पुढील होणारा सामना छत्रपती नांगुर्ले आणि भैरवनाथ देऊलवाडी, फर्स्ट कॉल.
अवसरे मानिवलीचे किशोर गायकर, युवा उद्योग बघ स्टेजवर सत्कार करून टाकू.
अवसरे मानिवलीचे युवा उद्योजक किशोरदादा गायकर यांना विनंती आहे की आपण मंचावरती या. स्पर्धेच्या माध्यमातून आपला या ठिकाणी सहर्ष स्वागत. किशोरदादा गायकर. आर्या लाडने मला वाटते तीन पॉईंटची कमाई का दोन पॉईंटची बघा, कारण आमच्याकडे आर्यासाठी तीन पॉईंटच्या कमाईसाठी पारितोषिक आहे.
ए दोन नेले. हा, पुढं परत पुढं. कोणाकडून? आपले दोन नंबरचे किशोर गायकर, किशोर गायकर.
दरम्यान आपण पाहतोय आमचे ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचं रोख रकमेचा पारितोषिक देण्यात आलेलं आहे ते आदरणीय महेंद्र शेठ बोराडे, निलेशजी बडेकर आणि सोपानजी बोराडे यांचं या ठिकाणी आगमन झालंय. मी विनंती करेल आपणास की आपण स्थानापन्न व्हायचंय.
उकरुल संघाचा बबलू भोईर या खेळाडूसाठी पारितोषिक आलेले आहे. बबलू भोईरने जर दोन पॉईंट मारले तर पाचशे रुपयाचे पारितोषिक सागर ठाकरे, बिपिन बडेकर यांच्याकडून. तसेच बबलू भोईरने तीन पॉईंट मारले तर हजार रुपयाचे पारितोषिक सागर ठाकरे, बिपिन बडेकर.
मकरंद मकरंद कर
तसेच चार पॉईंटची कमाई केली तर दोन हजार रुपयाचे पारितोषिक बबलू भोईरसाठी आलेलं आहे सागर ठाकरे, बिपिन बडेकर यांच्याकडून.
मानिवली युवा उद्योग.
या ठिकाणी आपण पाहतोय युवा उद्योजक किशोरदादा गायकर उपस्थित आहेत. मी विनंती करेल भूषणजी राणे यांना की आपल्या शुभ हस्ते किशोरजी गायकर यांना सन्मानित करायचं आहे.
माजी खेळाडू भालचंद्रजी बडेकर यांचं सुद्धा या क्रीडा मंचावर स्वागत आहे. भूषण राणे यांना विनंती की भालचंद्रजी बडेकर यांचा सत्कार करायचा आहे.
हॅलो, भालचंद्र बडेकर यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. प्रवीण राणे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी भालचंद्र बडेकर याचा ठिकाणी यांचा सत्कार करायचा आहे.
या सामन्यांसाठी द्वितीय क्रमांकाचं जे रोख रक्कमचं प्राईज दिलेलं आहे ते सन्माननीय महेंद्र शेठ बोराडे तसेच सन्माननीय निलेश मामा बडेकर तसेच सोपान बोराडे यांच्याकडून मनोज भोईर यांना विनंती आहे की सन्माननीय महेंद्र शेठ बोराडे यांचा सत्कार करायचा आहे.
मैदान क्रमांक एक वरती चालू असलेला सामना उकरुलची गुणसंख्या आहे अकरा आणि भिसेगावची गुणसंख्या आहे सात. दोन्ही टीमनी याची नोंद घ्या.
प्रवीणजी राणे यांना विनंती आहे की निलेश मामा बडेकर यांचा सत्कार करायचा आहे. तसेच अरुण अंडे यांना विनंती आहे की श्री भास्कर हरिभाऊ बोराडे यांचा सुद्धा सत्कार करायचा आहे.
क्या बात है. या ठिकाणी जांबे भिसेगाव जर विजयी झालात तर तुमच्यासाठी निखिल विजय हजारे यांच्याकडून गोवा ट्रिप स्पॉन्सर केली जाईल. क्या बात है. मगाशी सूर्योदय पोसरीसाठी मनोहरजी तोरवे यांच्याकडून गोवा ट्रिप स्पॉन्सर केली जाणार आहे. फायनल मारली तर, परंतु इथे विजयी झाले तर ती ट्रिप आहे निखिल हजारे यांच्याकडून. आदरणीय संतोषदा भोईर, आदरणीय दिलीपजी धनावडे, आदरणीय विनोदजी बेलेकर यांना विनंती की आपण मंचावरती या. आपला स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत. अरे दादा, यो नाद खुला आहे. खरं म्हणायला गेलं तर विकास शेठ बोराडे आणि सोपानजी बोराडे हा नाद खुला आहे.
विकास बोराडे यांच्याकडे आलिवलीवाल्यांना.
विकासजी बोराडे यांच्याकडून हालिवली ग्रामस्थ, म्हणजे खरं म्हणायला गेलं तर आयोजन कमिटी आहे यांच्यासाठी.
मुद्राला फायनल मारला त्याबद्दल त्यांनी दिला असा.
हा नक्कीच मुद्रे येथे जी कबड्डी स्पर्धा झाली त्या दरम्यान हालिवली हालिवली टीमने एक चांगला खेळ तिथे केला
ए त्याला त्यांचे द्यायचे सगळ्या पोरांना बोलवलं.
आणि त्यानंतर या ठिकाणी त्या खेळाडूंसाठी विकास शेठ बोड बड बोराडे यांच्याकडून
बोकड हो म्हणजे.
बोकड देण्यात आलेला आहे आणि त्याची पूर्तता त्यांनी आज शब्द पाळला आहे. डायरेक्ट स्टेजवरती ते बोकड घेऊन आलेले आहेत. रुपेश मस्कर, प्रशांत जाधव आहेत.
यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे.
चला मैदान क्रमांक एक वरती पुढील होणारा सामना, मैदान क्रमांक एक वरती पुढील होणारा सामना सोंडाई माता खैराट आणि जय हनुमान भालिवडी दुसरा पुकार. मैदान क्रमांक एक वरती पुढील होणारा सामना सोंडाई माता खैराट आणि जय हनुमान भालिवडी सेकंड कॉल. आणि मैदान क्रमांक दोन वरती पुढील होणारा सामना छत्रपती नांगुर्ले आणि भैरवनाथ देऊलवाडी दुसरा पुकार. मैदान क्रमांक दोन वरती नेक्स्ट मॅच छत्रपती नांगुर्ले आणि भैरवनाथ देऊलवाडी सेकंड कॉल. सर्व टीम ज्या विजयी झाल्या त्यांना विनंती आहे, आता कोणत्याही प्रकारची सबब आपल्या उशिराची येण्याने ऐकली जाणार नाही याची नोंद घ्या आपण, कारण आता आयोजन तुमच्यासाठी केलेलं आहे, त्यामुळे नक्कीच आपला प्रदर्शनी खेळ दाखवा आणि वेळेत हजेरी दाखवा. आता.
चला या ठिकाणी बोकड प्रदान केला जातोय, स्वीकार करा. भैरवनाथ क्रीडा मंडळ हालिवली स्वीकार करायचा आहे आपण या बोकडाचा. अगदी विकास शेठ बोराडे यांनी जो शब्द दिला होता तो शब्द मात्र या ठिकाणी पाळला जातोय. मुद्रेच्या येथे झालेल्या स्पर्धेमध्ये एक उल्लेखनीय कामगिरी भैरवनाथ हालिवली संघाने केली, त्याबद्दल विकास शेठ बोराडे यांच्याकडून त्या टीमसाठी संपूर्णपणे बोकड देण्यात आलेला आहे.
ग्राउंड क्रमांक दोन वर चालू असलेला सामना मध्यंतरापर्यंत थांबलेला आहे. मानिवली संघाला मिळालेले गुण बारा, SHELU संघाला मिळालेले गुण अठरा. दोन्ही संघाच्या संघनायकांनी याची गुण नोंद घ्यायची. अकरा चुकीची दुरुस्ती. मानिवली संघाला मिळालेले गुण बारा, SHELU संघाला मिळालेले गुण अकरा. विकासजी बोराडे यांनी सर्व खेळाडूंसाठी जो बोकड देण्यात आलेला आहे तो इथे खेळाडूंना प्रदान करण्यात आलेला आहे. सोपानजी बोराडे यांच्या देखरेखखाली तो ठेवला जाईल.
हॅलो, ग्राउंड क्रमांक एकचा चालू असलेला सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पुढं पुढील होणारा सामना सोंडाई माता खैराट जय हनुमान भालेवडी दुसरा पुकार. ग्राउंड क्रमांक दोन वरती चालू असलेला सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पुढील होणारा सामना छत्रपती नांगुर्ले भैरवनाथ देऊलवाडी दुसरा पुकार. तिसरा पुकार दिल्यानंतर चारही संघांनी संघाच्या संघनायकाने आपापले संघ घेऊन मैदानात यायचंय. सामन्याला उशीर होणार आहे.
राज राजेंद्र देशमुखचा सत्कार करायचा आहे, त्याला बोलो.
नांगुर्ल्या संघाचा ना?
या ठिकाणी आपण पाहतोय कर्जत तालुक्यातील नामवंत खेळाडू, एक राष्ट्रीय खेळाडू म्हणून ज्याची ओळख आपल्याला पाहायला मिळते, तो राजेंद्र देशमुख या ठिकाणी उपस्थित झाला. त्याला विनंती आहे की आपण मंचावरती येऊन स्थानपन्न व्हायचंय. स्पर्धेच्या माध्यमातून आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. राजेंद्र दादा देशमुख आपण या मंचावरती.
हॅलो.
येतील ना, नाही आली तर घरी जातील. होय, बात करायला घ्या.
किती एक नंबरवर आहे ना कोणाची मॅच?
झालं, दोन्ही दोन्ही दिले.
भिसेगाव संघाने खूप अशी सुंदर अशी झुंजावत लढत इथे दिलेली आहे.
ए कल्पेश बडेकर आलाय, त्याचा आगमन आणि अजून कोण? ज्ञानेश्वर कर्णुके, ज्ञानेश्वर कर्णुके.
या ठिकाणी आदरणीय कल्पेशजी बडेकर आणि आदरणीय ज्ञानेश्वरजी कर्णुक यांचं आगमन झालंय. या दोन्ही मान्यवरांना विनंती असेल की आपण मंचावरती येऊन स्थानपन्न व्हायचंय. स्पर्धेच्या माध्यमातून आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. हे दादांनो बॅरलवरती उभे राहिले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आमच्या स्टेजच्या समोर ज्या घोड्यावरती जे प्रेक्षक छोटे पॅकेट आहेत ना, यांना खाली घ्या. आयोजन कमिटी त्यांना खाली घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तो घोडाच बाजूला घ्या तिथून.
चला मैदान क्रमांक एक वरती पुढील होणारा सामना सोंडाई माता खैराट आणि त्याच्या विरोधात जर्मन भालेवडी, तिसरा आणि अंतिम पुकार. मैदान क्रमांक एक वरती सोंडाई माता खैराट आणि जय हनुमान भालेवडी, third and last call. Ganesh Akhade आपला संघ घेऊन या आपण.
ग्राउंड क्रमांक एक वर सुंदर अशी लढत झाली, जे आंबे भिसेगाव वर्सेस उकरुल. उकरुल हा संघ चार गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन, पराजित संघाचं गोड गोड कौतुक.
मैदान क्रमांक दोन वरती पुढील होणारा सामना छत्रपती नांगुर्ले आणि भैरवनाथ देऊळवाडी, तिसरा आणि अंतिम पुकार आहे. मैदान क्रमांक दोन वरती पुढील होणारा सामना छत्रपती नांगुर्ले आणि Bhairavnath Deulwadi, third and last call. Swapnil Sawant यांच्याकडून उकरुल संघ विजयी झाल्याबद्दल पाचशे रुपयांचं कॅश प्राईज आलाय. उकरुल संघ आपण हे कॅश प्राईज कलेक्ट करा.
उकरुल संघासाठी खुशखबर, स्वप्नील सावंत याचकडून उकरुल संघाने जर पुढचा सामना सुद्धा मारला, पुढचा सामना सुद्धा जिंकला तर हजार रुपयाचं पारितोषिक आहे उकरुल संघासाठी. आणि उकरुल संघाने जर फायनल मारली तर गोवा ट्रिप.
हॅलो, चला ग्राउंड क्रमांक एक वरती, ग्राउंड क्रमांक दोन वरती पुढील होणारा सामना छत्रपती नांगुर्ले भैरवनाथ देऊलवाडी. आणि ग्राउंड क्रमांक एक वरती सोंडाई माता खैराट जय हनुमान भालिवडी. चला ग्राउंड क्रमांक एकचा सामना संपलेला आहे. खैराट संघ भालिवडी संघ दोघा दोन्ही संघाच्या संघ नायकाने आपापला संघ मैदानात घेऊन यायचंय. चला थोडं सहकार्य करा,
ऋषी कालबोर.
ती पब्लिक खाली बसवा नाहीतर.
सामना अत्यंत चुरशीचा झालेला आहे. आई भवानी SHELU, जय मल्हार मानिवली. शेवटचे काही मिनिटे उरलेली आहेत.
चला ग्राउंड क्रमांक एक वरती खैराट संघ हजर आहे. जय हनुमान भालिवडी. चला रोहित पाटील सहकार्य करा. दुसऱ्या फेरीचे सामने या ठिकाणी चालू होत आहे. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना सोंडाई माता खैराट जय हनुमान भालिवडी ग्राउंड क्रमांक एक वरती. ग्राउंड क्रमांक दोन वरती चालू असलेला सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पुढील होणारा सामना छत्रपती नांगुर्ले भैरवनाथ देऊलवाडी.
हे पाण्याची बॉटल दे ना बारकी.
हॅलो
यांच्याबरोबर खैराट बरोबर खैराट संघ उपस्थित झालाय. कोण आहे त्यांना?
भालिवडी, जय हनुमान भालिवडी. चला आपला
अक्षय पाटील आपला संघ घेऊन यायचंय. भालिवडी संघ सुद्धा उपस्थित होत आहे. ग्राउंड क्रमांक एक, पंचांना विनंती आहे की लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे. दोन्ही संघ उपस्थित आहेत. ऋषिकेश कालबोर, धीरज बोराडे, आदेश बोराडे. हा सामना झाल्यानंतर संपूर्ण हा मधला भाग खाली करा. पंच ग्राउंड क्रमांक एक वर दोन्ही संघ आलेले आहेत.
नको नको चालू नको करू.
असू दे, असू दे. पंच ग्राउंड क्रमांक एक चालू करायचा आहे.
हॅलो ग्राउंड क्रमांक दोन वरती चालू असलेल्या सामन्यामध्ये बाहेरील प्रेक्षक आहेत त्यांनी कृपया करून टाळ्या वाजवून दाद द्यायची आहे.
मॅच चालू नको मला, पहिले यांना काढू. शेवटची दोन मिनिटं राहिली असतील.
मैदान क्रमांक दोन वरती पुढील होणारा सामना आहे छत्रपती नांगोर्ले आणि भैरवनाथ देऊलवाडी. आणि आयोजन कमिटी आपणास आता विनंती आहे आणि मैदान क्रमांक एक चे ऑफिशियल, जोपर्यंत आम्ही तुम्हाला ग्रीन सिग्नल देत नाही तोपर्यंत मैदान क्रमांक एक चालू होणार नाही.
मधले काढा, मधले टॉस उडून घ्या फक्त.
फक्त टॉस करून घ्या.
चला, ग्राउंड क्रमांक दोनचा सामना संपलेला आहे. त्या ठिकाणी पुढील होणारा सामना छत्रपती नांगुर्ले भैरवनाथ देवलवाडी. चला, दोन्ही संघाच्या संघनायकांनी आपला आपला संघ घेऊन मैदानात चालायचं आहे. ग्राउंड क्रमांक दोन वरती ग्राउंड क्रमांक दोन वरती जो सामना झाला त्यामध्ये.